नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar आज आपणास गवती चहाची रेसिपी सादर करीत आहे. प्रथम गॅस चालू करणे व त्यात अर्धा कप पाणी घालणे व पाणी छान उकळून घेणे. त्यात 2 कपला 4 चमचे चहा पावडर घालणे. 2 कप चहा करत आहे मी. आणि आता गवती चहा कातरून घेणे पाणी उकळजेपर्यंत. अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी गवती चहा लावू शकता, गॅलरीत लावू शकता. तुम्ही एक पान जरी आणून लावलं त्याला भरपूर पानं फुटतात. आता पाणी उकळलं आहे, त्यात आलं घालणे. आलं घातल्यामुळे सर्दी खोकला होत नाही. आता आपलं गवती चहा चिरून झालं आहे. असं बारीक बारीक पानं चिरून घेणे. आता आमच्या गॅलरीतच ही पानं लावलेली आहेत, अगदी हिरवीगार पानं आहेत. पाणी उकळलं की मग पानं घालणे. अगदी व्यवस्थित उकळून उकळून घेणे. आता तुम्ही पाहू शकता गवती पान आणि आलं अगदी व्यवस्थित उकळत आहे.
अगदी छान उकळल्यामुळे ते काढा झाल्यासारखं होतं. अगदी सुगंध सुद्धा येतं. आता आपण पाणी उकळलं आहे, त्यात 1.5 कप दूध घालत आहे. आता व्यवस्थित उकळून घेणे. पूर्ण उकळल्यानंतरच साखर घालणार आहे मी. गवती चहाच्या पानाची माहिती. वजन कमी करण्यासाठी फायदेशीर असते. सर्दी खोकला कमी करण्यासाठी उपयोगी असते. रक्तातील साखरेचे प्रमाण कमी करण्यासाठी उपयोगी असते. रोगप्रतिकार शक्ती वाढते. दात दुखणे कमी होते. आल्यामध्ये व्हिटॅमिन के असते. आल्यामध्ये अँटीऑक्सिडंट असते. आल्यामुळे रक्तप्रवाह सुरळीत होते. आल्यामुळे सर्दी खोकला कमी होतो. आणि थंडीच्या दिवसात तुम्ही दररोज गवती चहा आणून करू शकता. आता मी सगळ्यात शेवटी साखर घालत आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही पाहू शकता. थंडीच्या दिवसात तर तुम्ही गवती चहा आणि आलं घालून दररोज चहा पिलात खूप फायदे मिळतात. आता तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित चहा उकळला आहे. आता आपण चहा गाळत आहोत. असं झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही गवती चहा आणून उन्हात वाळून ठेवलं तरी चालेल किंवा एखाद्या कुंडीत तुम्ही लावू शकता.
अशा प्रकारे आपला चहा तयार आहे, गवती चहा. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. गरमागरम चहा पिया.